नमस्कार. तर हे किन्हई गाव आणि ह्या गावामध्ये भव्य असा साखरगड आणि त्या गडावर भव्य असे आई जगदंबेचे मंदिर. इतिहासात सुद्धा या गावाची नोंद आहे. तर काही कुटुंब परिस्थितीनुसार गावाबाहेर पडतात आणि दिवसात रोजचे जेवण कसे मिळेल यासाठी दिवस रात्र कष्ट करत असतात. प्रत्येक जण हा धनाने कधीच श्रीमंत नसतो, पण काही जण मनाने खूप श्रीमंत असतात. काही लोक त्यांना भिकारी किंवा चोर म्हणून त्रास देत असतात. हे लोक जरी शरीराने किंवा परिस्थितीने गरीब असले तरी मनाने खूप प्रामाणिक असतात. म्हणून परिस्थिती ही कथा आपल्या पुढे मांडत आहे. सर्व काही आई तुझ्या कृपेमुळे.
आई, दम लागलाय का?
नाही दम लागला, पण कसं तरी होतंय मला.
पाणी प्यायचंय का?
नको पाणी.
घाम पुसताय.
कसं लागते काय?
दादा, काय दिसतोय? टक्कर दिसतोय का? धरू का मी? धरू का? थांब, धरतो.
गाबड्याला सांगते, पाण्यात पडेल बघ, डोकावते. आधी डोक्याला ताप झालाय ना आणि जास्त ताप होतोय.
कुठं निघाला इकडे?
वस्तीवर निघालोय.
काय काम आहे इकडे वस्ती?
आम्ही राहायला पहिले इकडेच होतो, आत्ता इकडे गेलो होतो, इकडं इकडे निघालोय.
चोऱ्या बिऱ्या करायला आलाय का काय?
चोऱ्या बिऱ्या करत नाही आम्ही.
तसं जर दिसलं तर गाठ माझ्याशी आहे, ध्यानात घ्या.
चालतंय चालतंय.
पाणी पाहिजे का आई?
पाहिजे पाणी.
हेच का ते बेकारी नाटकं करते का काय? आत्ता झोपून जायचं, संध्याकाळी चोऱ्या करायला. होय का पोरे? इथं राहायचं नाही कुणी अजिबात. आणि राहायचं असलं तर गुमान राहायचं. जर एक का पण चुकीची बातमी आली तर गाठ माझ्याशी ध्यानात ठेवा. चल रे.
हा, काल काय शिकलो? 1 2 बोलून दाखव.
A B C D E F G H I J K L M O P Q R S T V W X.
छान, अशीच प्रगती करत राहा.
आत येऊ का बाई?
तिथंच बस. नमस्कार, या बसा.
नमस्कार.
आज कसं काय भेटायला आला तुम्ही?
काय नाही, आलो होतो शाळेत, शाळेला भेट द्यावी. ग्रामसभा पण आता झाली, शाळेला भेट देणं आलं नाही. तुमच्या काही तक्रारी बी आल्या होत्या शाळेची दुरुस्ती वगैरे इकडं तिकडं, ते बघण्यासाठी शाळेला भेट द्यावी म्हणून आलो होतो. कसं काय चाललंय शाळेचा कारभार?
बरं चाललंय, पण शाळेकडे जरा दुरुस्तीसाठी लक्ष द्या.
हो, त्यासाठीच आलोय मी. आलेलं माझ्या कानावर. बाकी सगळं ठीक आहे ना? त्या मुलाला कोणी घेतलं शाळेमध्ये?
आम्ही कुणाला अडवत नाही, तो स्वतःहून बसला.
असं कसं बरं तुम्ही कुणाला पण येऊन ते स्वतः येऊन बसता, असं कसं घेऊ शकता तुम्ही? कोणीही आज शाळेमध्ये येऊन बसल, तुम्ही घेऊ शकता का तसं? त्याचं तुमच्याकडे काय प्रूफ आहे का? तुम्ही कसं घेतलं त्याला शाळेत? विचारलं का कुणाला?
तसं नाही,
तसं नाही. काय होते आजकाल चोऱ्या माऱ्या खूप वाढल्या. बाहेरची माणसं इथं आपल्या इथं राहायला आश्रित म्हणून येतात, यांची मुलं इथं पाठवतात आणि वेगळंच काहीतरी भलतं होऊन बसतंय. तुमच्या लक्षात येते ना? तुम्ही ऐकल्याच असत्याल. तर हा मुलगा इथं नाही दिसला पाहिजे,
बरोबर आहे तुमचं, चुकी झाली, परत येऊन देणार नाही.
परत इथं बसायची त्याच्या वेळच येणार नाही. उठ. काय इथं कुणाला विचारून आलास तू? हा, धर्मशाळा आहे का ही? कुठनं बी आलं आणि इथं बसाल? हा, देऊ का? चल. कशाला रे?
नका मारू, नका मारू.
हा, कशाला आलाय तू?
नाही, परत नाही येत, नका मारू, परत नाही येत, परत नाही येत, नका मारू, नका मारू, परत नाही.
कुणी बोलावलं तुला? कशाला आलाय तू?
दादा मारू नका, दादा मारू नका, दादा मारू.
निघा, चला निघा इथनं, यायचं नाही परत अजिबात.
चला चला दादा, झालं का काम?
झालं जरा ते भिकारडे घालवले. चला.
ए, काय करते इथं? काय करते इथं?
दिसत नाही का तुला?
काय करते काय पण इथं? हा, इथं काय करते? जर तुला राणी ठेवतो. हा,
तुझ्या आईला ठेव राणीगत.
माझ्या आईला काय ठेवीनच राणी, पण तुझं काय?
माझं मी बघीन. आम्ही काय तुम्ही म्हणाल असं वागू का? आम्ही गरीब आहे म्हणून तुम्ही काय पण कराल. तर तुमच्यापेक्षा आमच्या मनाची श्रीमंती लय मोठी आहे. चल हो बाजूला.
झालं बाळा?
अगं त्या दिवशी आपल्या घरी माणसं आले ना, त्यांनी मला शेतात अडवलेलं. ती कशी पण बोलत होती, माझा हात धरलेला त्यांनी.
असू दे, आपण गरीब माणसं आहे, मोठी तितकी खोटी.
दिदे मला भूक लागली आहे. हो होतंय, चाललंय, थांब जरा.
नाही, मला आत्ताच पाहिजे.
मला पण भूक लागली.
मला आत्ताच पाहिजे जेवाय.
हो थांब.
गाबड्यानं वाय दम झाला की होस्तोर दम आहे का नाही?
येड्यागत काय, येड्यागत कुठं आडवं येत आहे?
अरे ती जरा गरीब परिस्थिती, खायला हुडकाय आलतो.
अरे मग असं काय आडवं येत आहे आणि ह्यो असं काय करतोय?
तो जरा येड्यावानी करतो. आई आजारी, घरी पैशाची परिस्थिती नाही, पैसे बघायला तो. काही आम्ही चोरी केली नसताना बी सगळे आम्हाला चोरीचा आळ घालते की आम्ही नीट राहत नाही म्हणून आम्हाला काय बी म्हणतात. चोरी केली नसताना चोरीचा आळ घालतात सगळी माणसं गावातली.
आई खूप आजारी आहे.
हो.
ते आपण बघून येऊ.
भिकारी चोरी करतोय, अख्ख्या गावाला माहिती तुम्ही चोरी करताय. लवकर पोलिसांना फोन.
नको नको.
हा, काय झालं चोरीचं?
अहो अजून 2-3 दिवस लागतील अजून.
चोरी करताना व्यवस्थित झाली पाहिजे.
हो हो.
आणि जी भिकार आहेत ना त्यांच्यावर संशय घ्यायचा आणि आपण चोरी होऊन गायब व्हायचं.
हो.
ही लक्षात ठेवायचं काय?
हो.
आणि आमची रक्कम ती माझी मला वेळेत आणून पोच करायची.
हो.
गावात चोर आल्यात, वस्तीवर राहायला येते ते गावात चोर आल्यात. सरपंचाचा ते म्हणत होता गावात चोर आल्यात.
हो
तात्या, माहिती आहे का गावात चोर आले?
काय चोर आले का?
सरपंचाची पीए म्हणत्या चोर आल्यात, चोऱ्या करतात.
सावध राहा.
हा,
सावध राहायचं.
भिकाऱ्याची पोरं चोऱ्या करते ती.
सावध राहा.
ए येड्या, इकडे कुठं निघालाय? काय आमच्या रानाची चोरी बिरी केली काय? ती काय साडी घालून नाच.
हे काय ताप देतोय माझ्या भावाला?
ए, तुमचा काय, तुझा काय संबंध आहे रे? त्या चोऱ्या माऱ्या करताय का? हो घरी.
चल रे दादा. आम्हाला काल त्या सोन्यानं अडवलेलं काही पण बोलून गेले. आई तब्येत बरी आहे का?
तिची तब्येत लईच बिघडली या. डॉक्टरांना बोलवले पण डॉक्टर येईना झाले.
बर. ह्यो काल भेटलेला मला.
काय होते हो आजी?
अहो, सारखीच तब्येत बिघडते त्यांची, डॉक्टर पण येणार, तोच बोलू की काय पण करून डॉक्टरांना.
आम्ही गरीब आहे म्हणून आमच्यावर चोरीचा आळ घेते ते. ज्यांनी कोणी चोरी केली त्यांना लवकरात लवकर पकडा. आम्ही काही चोरी केली नाही ना, आमची आई आजारी म्हणून आम्ही इथं आलो या. आमच्या दादाला पण लय त्रास देते ती, आम्हाला पण लय त्रास देते ती.
तुमच्यावर जो आळ घेतलाय चोरीचा तो मला कळलंय कोण चोऱ्या करते. सरपंचाचा पीएच करतोय चोऱ्या, पण तुम्ही एक गरीब कुटुंब आहे तरी तुमच्या आळ घेतलाय. मी तुम्हाला नक्कीच न्याय मिळवून देईल. मी जरा एका डॉक्टरला घेऊन येतो आणि मी जो कोण सरपंच आहे त्याला बी घरी जाऊन सांगतो की असं असं आहे म्हणून. हा, मी येतो डॉक्टरना घेऊन.
चालतंय, लवकर आणा डॉक्टर, लवकर आणा.
आईची काळजी घ्या. हा चालतंय, येऊ का?
हा चालतंय. तुक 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 चोर.
धर, धर, धर त्याला, त्याला धर. काका काका काका, याने पैसे चोरले पिशवी.
सर दिन देणे काय पडत मी ना की सोड सोड.
काका,
बघू बघू किती पैसे आहेत. कोणी चोरी करायला लावली तुला?
अहो, तो सरपंचाचा PA ना.
हो, ऐकत जा की बाय दुसरं.
हो.
आम्ही चोरीचा आळ केला नसताना पण गावातले सगळे आमच्या चोरीचा आळ घालत होती. माझ्या बहिणीत छळ काढत होती. आम्ही रानातनं कामं करून घेत होती आमच्याकडून, काय केलं नसताना.
दिसण्यानं जरी गरीब असली तरी मनानं खूप श्रीमंत आहे ती लोक.
आई लय गरीब आहे, आई लय आजारी, तुम्ही पटकन चला, मला लय कसं तरी होतंय.
हो का इकडं इथं त्या आजी आजारी त्या इथं तेवढं चेक करायचं काय त्यांचा ताप होतोय, ती रिस्पॉन्स द्यायला झालं.
काय झालं त्यांना? हा का? आजी, आजी, काय झालं त्रास आजींना?
काहीच कळना नाही, लय आजारी आहेत त्या.
कधीपासून आजार आहे?
कालपासून.
हा का? त्यांचं जरा हृदयाचे ठोके कमी लागतात आणि हालचाल थोडी मंदावल्या हृदयाची. त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागत पुढच्या उपचारासाठी. आता थोडी कंडिशन काळजीची आहे म्हणजे त्यांची. मग आपण कसं होतंय काय होतंय, तर त्यांना पुढच्या हॉस्पिटल मोठ्या हॉस्पिटल शिफ्ट करायला लागणार आहे. आता थोडं हृदय त्यांचं कमी चालतंय. मग आता आपण इंजेक्शन बघूया कसं राहतंय काय होतंय. जर फरक पडला काय पडला तर चांगलंच आहे. म्हणजे यातनं जर कव्हर झाल्या तर कुठं न्यायची गरज लागणार नाही. आणि आजींचं जे मानसिकदृष्ट्या आजींवर काय जे आरोप झालेले चोरीचे ते सगळ्यांना माहीत पडले की ते खोटे आहेत. मग आजी आता सावध वगैरे होतील. आजी, आजी उठा बरं. झाले तर थोडं सावध. मग कसा कसा फरक पडतोय काय होतंय.
डॉक्टर, तुमचं लय उपकार झाले, तुम्ही देवागत धावून आला.
बघू आता आजी झालेच सावध, कसे उपचार होते काय होते, आता किती फरक पडतोय इंजेक्शन मध्ये मला सांगा नंतर मग थोड्या वेळाने.
काय झालं? काय झालं दादा?
तुला माहित नाही रे, तुला इथं कशाला बोलावलंय?
नाही काय माहिती, बोला काय म्हणताय?
तुला मी माझ्या बारक्या भावासारखा सांभाळला हा, आणि तूच माझा केसाने गळा कापला तुझ्या.
हं, हं. पण नाही काय काय चुकलं माझ्याकडे? काय केलं?
तुला अजून माहित नाही माझ्या मागं तू काय काय केलंयस ना, याची खबर मला लागली.
नाही काय
त्या गरिबांवर तू आळा घेतलास ना. हा,
नाही काय काय चुकलं नाही ना.
अजून खरं बोल सांगतोय, चुकी मान्य कर.
हो नाही.
तिथं तू आता इथं थांबायचं नाही अजिबात. तिथनं दुरीत बाहेर जायचं, अजिबात तुझं तोंड दाखवायचं नाही मला, लक्षात ठेव. तुला ओळखतो ना, कसा वागला तिच्याशी, माफी मागितली.
बघितलं का मंडळी, व्यक्ती जरी शरीरानं किंवा परिस्थितीने गरीब असला तरी तो मनाने खूप श्रीमंत असतो. धन्यवाद.